भारत हा पशुपालनावर आधारित कृषीप्रधान देश आहे. तसंच हिंदू धर्मामध्ये गायीला माता म्हणून संबोधलं जातं. आपल्या संस्कृतीत गाय पवित्र मानली जाते व तिची पूजा केली जाते. ती आपल्याला दूध देते, जे आपल्या दैनंदिन आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण असं असलं तरीही भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक असलेल्या गोमातेची आपल्या देशात काय अवस्था आहे हे आपल्याला ठाऊकच आहे. गायीला आपण माता म्हणत असलो तरीही भारताचा राष्ट्रीय प्राणी गाय नाही, तर तो नेपाळचा राष्ट्रीय प्राणी आहे. पण तो नेपाळचाच राष्ट्रीय प्राणी का आहे, भारताचा का नाही, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जवळजवळ सगळीकडेच आढळणारी गाय अतिप्राचीन काळापासून मानवाच्या जीवनात तिला महत्त्वाचं स्थान प्राप्त झालं आहे. भारतात तर गायीच्या देहात देवाचं वास्तव्य असतं असं मानलं जातं. पण तरीही गाय ही भारताची राष्ट्रीय प्राणी नसून तो नेपाळचा राष्ट्रीय प्राणी आहे. त्याचं कारण म्हणजे नेपाळच्या संस्कृतीमध्ये गायीला विशेष महत्त्व आहे. याशिवाय तेथील बहुसंख्य लोक हे हिंदू आहेत आणि हिंदू धर्मात गाय पूजनीय आहे. भारताप्रमाणेच नेपाळसुद्धा विविध संस्कृती आणि समृद्ध परंपरांचा देश आहे. तो धर्मनिरपेक्ष देश असूनही नेपाळमध्ये गायीला आपला राष्ट्रीय प्राणी मानलं जातं. नेपाळने 2015मध्ये नवीन राज्यघटना स्वीकृत केली. त्यानुसार गाय हा त्यांचा राष्ट्रीय पशु आहे. गायीला राष्ट्रीय पशुचा दर्जा देताना तत्कालीन नेपाळ सरकारनं म्हटलं होतं की हिंदू धर्मातील लोकांची गायीप्रती असलेली श्रद्धा लक्षात घेऊन आम्ही तिला राष्ट्रीय प्राण्याचा दर्जा दिला आहे. त्यामुळं आता तिथल्या गायींना घटनात्मक संरक्षण मिळालं आहे आणि तिथं गोहत्येवरही बंदी घालण्यात आली आहे. आत्ता सांगितलेल्या या सगळ्या कारणामुळं गाय हा नेपाळचा राष्ट्रीय प्राणी आहे. आता आपण थोडंसं भारताविषयी बोलूया. तर आपल्या भारतामध्ये गायीला भारताचा राष्ट्रीय पशु म्हणून घोषित करण्यात यावं अशा प्रकारच्या मागण्या अनेकांनी केल्या होत्या, पण त्याचं पुढं काहीच होऊ शकलं नाही. त्यामुळं गाय भारताचा राष्ट्रीय प्राणी होऊ शकला नाही. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.